नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. संमेलनातून ग्रामीण जीवनाचे समग्र दर्शन डी सुरेंद्रकुमार. कारदगा भाषा बांधव साहित्य संमेलनात संमेलनास उत्सवाचे स्वरूप. भारतीय संस्कृती आणि परंपरा सर्वश्रेष्ठ आहे. ग्रामीण जीवन दर्शन हा या संस्कृतीचा गाभा आहे. या ग्रामीण जीवनाचे समग्र दर्शन आज कारदगा येथील भाषा बांधव साहित्य संमेलनाच्या निमित्ताने निघालेल्या ग्रंथदिंडीत मिरवणुकीतून झाले, असे उद्गार भारतीय जैन मिलन धर्मस्थळचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डी सुरेंद्रकुमार यांनी कारदगा येथे कन्नड बळगच्या वतीने भरवण्यात आलेल्या भव्य भाषा बांधव साहित्य संमेलनात अध्यक्षपदावरून बोलताना काढले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक कन्नड बळगचे गौरवाध्यक्ष राजू किचडे यांनी केले. त्यानंतर पुढे बोलताना डी सुरेंद्रकुमार म्हणाले की, गावकऱ्यांच्या सहभागाने विविध बान बा वाद्य समूहांच्या गजरात निघालेला दिंडी सोहळा भव्य मिरवणूक म्हणजे लोकोत्सव आहे. सर्व क्षेत्रातील मान्यवरांचा या संमेलनात सहभाग असतो, तेव्हा हा सोहळा असाच यशस्वी व्हावा असे सांगितले. यावेळी बुडाचे व चिक्कोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे म्हणाले की, साहित्य साहित्यामुळे जगणे समृद्ध होते. बुद्धिवंत होण्याचे साधन म्हणजे साहित्य होय. साहित्याला जात, धर्म, पंथ, भाषा अशा मर्यादा नसतात. जगणं शाश्वत नसलं तरी जगावं कसं हे साहित्य संमेलन आणि संमेलनाध्यक्ष शिकवतात. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी म्हणाले की, आमच्याकडे कन्नड मराठी असा भेदभाव नाही. ग्रामीण ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण मिळावे हेच आमचे ध्येय आहे. शाळांचा विकास असो, वर्गखोल्या बांधकाम असो अथवा या भागातील सांस्कृतिक कार्यक्रम असोत, सर्वांना आम्ही मदत करू असे सांगितले. तर संमेलनास दिव्य सान्निध्य लाभलेले चिक्कोडी चरमूर्ती मठाचे संपादना स्वामीजी म्हणाले की, धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे यांच्या पुढाकाराने धर्मस्थळाच्या माध्यमातून विविध महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू आहेत. चिक्कोडी निप्पाणी भागच्या विकासासाठी धर्मस्थळचे मोठे योगदान आहे. आपल्या राज्यात जैन मुनी परंपरेची श्रेष्ठ परंपरा आहे. या भागात जैन लिंगायत असा भेद नाही. एक जण अहिंसा परमोधर्म सांगतात तर दुसरे दया हाच धर्म असे धर्म असे सांगतात. संमेलनाच्या माध्यमातून सर्वांनी परंपरेची जोपासना करावी असे सांगितले. या संमेलनाच्या उद्घाटन समारंभास माजी मंत्री वीरकुमार पाटील, युवा नेते उत्तम पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य व चिक्कोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष अण्णासाहेब हवले, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वडर, सुमित्रा उगळे, ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मा अलंकार, डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे, ज्येष्ठ साहित्यिक एस वाय हंजी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी सकाळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण, भुवनेश्वरी पूजन, क्रांतीवीर संगोळी रायण्णा प्रतिमा पूजन, ग्रंथपूजन, कुंभमेळा शुभारंभ व मिरवणूक शुभारंभ करून गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक संमेलनस्थळी आणण्यात आली. उद्घाटन समारंभात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सभामंडप, व्यासपीठ उद्घाटन, संमेलन उद्घाटन, बक्षीस वितरण, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर दुपारच्या सत्रात विचारमंथन, कविसंमेलन, समारोप, मनोगत असे कार्यक्रम पार पडले. तर सायंकाळी सात नंतर शालेय विद्यार्थ्यांचा बहारदार असा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी कन्नड बळगचे अध्यक्ष संजय गावडे, सुभाष ठकाणे, महावीर पाटील, महादेव डांगे, राहुल रत्नाकर, प्राचार्य एम के एम के शांतला, किरण सदलगे, शीतल होनवाडे, तुकाप्पा गावडे, तुकाराम पुजारी, जिन्नाप्पा गावडे, अनिल यमगे, राजू गावडे यांच्यासह कन्नड बळग तिसरी आघाडी ग्रामपंचायत सदस्य सदस्यासह परिसरातील साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संमेलनाचे सूत्रसंचालन संचालन बाहुबली नरवाडे, शकुंतला कमते, माणिक चंदगडे आदींनी केले. कारदगावहून विचारांचा तारा न्यूजसाठी संपादक रंगराव बन्ने. मित्र हो, आमच्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करावे. तुमचे एक सबस्क्राईब आम्हाला आणखी असे चांगले विचार कार्यक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास बळ देईल. तसेच आमच्या सर्व वृत्तांत तुमच्यापर्यंत पोहोचेल, तेव्हा सर्वांनी सबस्क्राईब, शेअर व लाईक करावे ही नम्र विनंती.
ಸಾಹಿತ್ಯ ಸಮ್ಮೇಳನದ ಸರ್ವಾಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಅಧಿಷ್ಠಾನದಲ್ಲಿ ತನ್ನದೇ ಆದಂತಹ ಛಾಪನ್ನು ಮೂಡಿಸಿ ಕರ್ನಾಟಕ ನಾಡಿನ ಉದ್ದಗಲಕ್ಕೂ ಕೂಡ ಸಮಾಜ ಸೇವೆಯ ಮುಖಾಂತರ ಶೈಕ್ಷಣಿಕ, ಧಾರ್ಮಿಕ, ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ, ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ರಂಗದಲ್ಲಿ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಪೀಠ ಅಂದ್ರೆ ಅದು ಬಹಳ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆ ಪಡ.
धन्यवाद.
ಇವರ ಪಾದಗಳಿಗೆ ವಂದಿಸಿ ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಿನ್ನೆ ಆ, ಶಿರಗುಪ್ಪಿಗೆ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅನ್ನ ರೂಮ್ ಅನ್ನ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಕ ಹೋಗಿನಿ. ಸಾಯಂಕಾಲ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮಾತನಾಡಿ ಒಂಥರ ಸರಿ ಇಲ್ಲ. ನೀವು ಮರಾಠಿ ಸಾ ನೀವು ಕನ್ನಡ ಶಾಲೆಗೆ ರೂಮ್ ಕೇಳಿಲ್ಲ, ನಾವು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಈಗ ಕೇಳಿದಿರಿ, ಕೊಡ್ತೇವೆ.
ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ.
ಚಪ್ಪಾಳೆ ಏನು ಬೇಡ. ಆದ್ರೆ ಮರಾಠಿ ಶಾಲೆಯವರು ಸಾಹಿತ್ಯ ಸಮ್ಮೇಳನದಾಗ ತಮ್ಮ ವಿಚಾರವನ್ನು ವ್ಯಕ್ತ ಮಾಡಿದರು. ಎರಡು ಎರಡು ರೂಮ್ಗಳನ್ನು ಕೇಳಬೇಕಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಒಂದು ರೂಮ್ ಕೊಟ್ಟಿನಿ, ಈ ವರ್ಷ ಒಂದು ರೂಮ್ ಕೊಡ್ತೀನಿ, ನಿಮಗೂ ಕೊಡ್ತೀವಿ. ನಮಗ ಶಿಕ್ಷಣ ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಮಹತ್ವ, ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಡ್ಬೇಕು.
ಭಾಗದಿಂದ ಬಂದು ಎಲ್ಲಾ ಕವಿಗಳು, ಕವಯಿತ್ರಿಯರು ತಮ್ಮ ಕವನಗಳನ್ನ ಅತ್ಯಂತ ಆ, ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ತಲುಪಿಸುವಂತ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡಿದ್ರು. ಆ ಮೂಲಕವಾಗಿ ಇವತ್ತಿನ ಒಂದು ಕವಿಗೋಷ್ಠಿ ಅತ್ಯಂತ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನಡೀತು ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನು ನಾನಿಲ್ಲಿ ಹೇಳಿ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಕೇವಲ ಕವಿಗೋಷ್ಠಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಕೇವಲ.